प्रॉब्लेम होते सर? येस.
मी डिसेंबर 2022 यावेळी मी जॉईन केली सर. मला वाटतं 1.5 वर्ष होऊन गेले गोल्डन जॉईन करून.
येस येस.
मी मिसेससाठी जॉईन केली होती सर.
येस सर, मिसेससाठी जॉईन केली.
मिसेसला सांधिवाचा त्रास होता.
येस. नाही तुम्ही सर, आपण त्यांच्याशी बोलूयाच ताईशी, पण तुम्ही जे आज एवढे पॉवरफुल आणि घामाची आंघोळ घातली आहे सर, तर तुम्ही या फॅमिलीत येण्याआधी सर एवढा पॉवरफुल असा वर्कआउट करत होता?
सॉरी, पहिल्यांदा आपले जे माझे कोच आहेत, great coach Bhagwat Bangar sir, Ashok Bangar sir, Govind sir आणि कृष्णा सर यांना माझा पहिला नमस्कार.
Yes sir.
आणि हे महत्वाचं आहे पहिला, कारण त्यांच्यामुळं हा आमच्यात बदल झालेला आहे.
Yes
ते जर नसते तर आमच्यात हा बदल झाला नसता.
येस. तुमच्या काय डिसऑर्डर होत्या सर?
मला bakpen hota sir. माझं वजन एक 10 किलो जास्त होतं, तर ते मी पहिल्या 3 महिन्यामध्ये 10 किलो वजन कमी केलं.
किती वजन होतं सर तुमचं?
78 होतं.
येस. आणि आता?
68 आहे. पहिल्या 3 महिन्यात मी 10 किलो वजन कमी केलं सर. आता एक दीड बारा एक वर्ष झालं सर, 14 महिने झालं मी ॲडिलेटला आहे.
Yes sir, very good.
12 महिने झाले.
सरांनी स्वतःमध्ये एवढा फारसा चेंज केलाय की 2 महिन्यामध्ये 10 किलो असं स्वतः वजन कमी करून आज 3 महिन्यामध्ये 10 किलो वजन कमी करून एवढा पॉवरफुल असा चेंज केलाय सर.
3 महिन्यात सर.
नक्कीच सर, या तुमच्या ज्या डिसऑर्डर आहेत त्या आता आहेत काय कुठल्या?
काही नाही, आता मला माझं पूर्ण आता हे आहे, मला मग मणक्यामध्ये गॅप सांगितलं होतं डॉक्टरने, बेल्ट लावायला सांगितलं होता. तुम्ही बेल्ट लावूनच काम करा. मी प्रायव्हेट बँकेमध्ये काम करतो कोल्हापूरमध्ये. तर PC कॅम्प्युटर काम असल्यामुळे माझं मान दुखत होती, मला मान हलवता येत नव्हती.
येस.
डॉक्टरांकडे गेलो तर डॉक्टर म्हणले की तुम्ही बेल्ट लावा, बेल्ट लावल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही, तर तुम्हाला गॅप पडलेला आहे. तर आता 1.5 वर्ष झालं, मी पहिल्या 1 महिन्यातच माझा तो आवाज क्लिअर झाला. आता तिथून पुढे मी कसलीही मला गोळी नाही किंवा कसलाही त्रास नाही आहे.
हे तुमच्यामध्ये जे अमेझिंग एवढे चेंज झाले आहेत याचा राज काय सर?
जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार, त्यामध्ये हे तर अमृत आहे, याच्यामुळे सगळे बदल झाले आहेत. 80% सकस संतुलित आहार, 20% वर्कआउट आणि 100% कोचचं गायडन्स, ते महत्वाचं आहे.
100% सर, 20% वर्कआउट, 80% सकस संतुलित आहार व 100% कोचचं मार्गदर्शन या मदतीनंच तुमच्यामध्ये एवढे अमेझिंग असे बदल झाले आहेत तर तुम्ही यासाठी हा बोला.
सांगायचं मध्ये काय की भागवत बांगर सर मला 3 महिने फॉलो करत होते की वहिनींना त्रास आहे, तुम्ही वर्कआउट हे चालू करा, आरोग्य फॅमिलीमध्ये या. तर आम्ही 3 महिने त्यांना टोलवत होतो. शेवटी मिसेस म्हणली की इतके सांगतात तर तुम्ही एकदा घेऊन तर बघा. मिसेसने घेतल्यानंतर मिसेस फरक पडला, तेव्हा मी या फॅमिलीशी मी ती वर्कआउट करायची, मी शेजारी झोपायचो. जेव्हा तिच्यात बदल दिसला तेव्हा मी वर्कआउट चालू केला आणि आहार घ्यायला चालू केला.
येस, नक्की सर, तुमचे कोच एकदम ग्रेट आहेत आणि पुन्हा त्यांचं मार्गदर्शन घ्या व असं वारंवार तुम्ही सर्वांना गाईड करा. Yes sir, thank you sir. मॅडमना बोलायचं आहे की घ्या.
हां.
Good morning sir.
Good morning madam.
Good morning.
Good morning. खूप पॉवरफुल असते तुम्ही.
माझं नाव मनीषा ठाकरे.
Yes, very good. कोणत्या कारणास्तव तुम्ही आपण ही फॅमिली जोडला?
सर, मला 2012 पासून मुलगा जन्मला त्यावेळेस संधिवात म्हणजे बॅकपेनचा त्रास सांगितला डॉक्टरनी मला आणि वजन ते लावायचे सर. वजन लावल्यामुळे का नाही जास्त माझा मणका दुखायला चालू झाला. सर, डॉक्टरने काही चुकीची ट्रीटमेंट दिली सर मला. नंतर एक 6 वर्ष तरी मी मणक्याचा त्रास म्हणून हे बेल्ट ते लावून वजन कमी करून हे करायचा प्रयत्न केलेला. तर सर, त्यांनी डॉक्टरने चुकीची ट्रीटमेंट दिल्यामुळं मला जास्त कमी वयात म्हणजे जास्त त्रास व्हायला लागला वजन लावल्यामुळं. नंतर दुसऱ्या सरांनी डॉक्टरांकडे गेल्याच नंतर त्यांनी ब्लड चेक केल्याच नंतर त्यांनी सांगितलं तुम्हाला रक्तातला संधिवात आहे. त्या सरांनी ट्रीटमेंट दिली. खरं त्या सरांनी ट्रीटमेंट दिलं, जरा कमी आलेलं. खरं सर, माझे केस का नाही त्या गोळ्या म्हणजे सकाळचं उठलं का पहिलं पित्ताची गोळी खायला लागायची, नंतर जेवण झाल्यानंतर 4 गोळ्या खायला लागायच्या, दुपारी 5 गोळ्या असायच्या आणि संध्याकाळी 4 गोळ्या खायला लागायच्या रोज. सरांना एक महिना कोर्स केला. परत सरांना सांगितलं, सर माझे केस खूप गळतात. डॉक्टर बोलले, मॅडम तुम्हाला केस महत्वाचे आहेत का तुमचं शरीर महत्वाचं आहे? केस गळू द्या, खरं तुम्हाला आयुष्य जोपर्यंत तुमचं शरीर आहे तोपर्यंत तुम्हाला कंटिन्यू गोळ्या खायला लागतील सर, असं डॉक्टर बोलले. खरं त्यावेळेस एवढा रडायला आला का नाही, असं वाटायचं ह्यो आजार कुठून आपल्याला आलाय. एवढ्या गोळ्या खाऊन खाऊन सर अक्षरशः मी वैतागलेले. 2012 पासून गोळ्या खात सर. आणि या आरोग्य फॅमिलीमध्ये आल्यापासून
2000. Yes, very good. बोला मॅडम.
2012 पासून गोळ्या खात होते सर. आणि हे आपल्या आरोग्य फॅमिलीमध्ये आल्यापासून आता 1.5 वर्ष पूर्ण झाले कंप्लीट सर, एकही गोळी खाल्ली नाही मी आता. आणि माझं आता काही पण दुखत नाही.
येस, ते गोळ्या तुम्ही बंद केल्या, डॉक्टरच्या सल्ल्यानं बंद केल्या का तुम्ही स्वतः बंद केल्या?
हो, डॉक्टरच्या सल्ल्यानेच बंद केलं सर. नंतर म्हणजे आपल्या आरोग्य फॅमिलीमध्ये आलो, थोड्या दिवसांनी म्हणजे मला फ्रेश वाटायला लागलं. मग सर बोलले आपण चला एकदा परत ब्लड चेक करूया. मग डॉक्टर काय गेलं, डॉक्टर म्हणले मॅडम आता तुम्ही खूप म्हणजे पहिल्या वेळेस मी जाताना असं जिना चढताना अशी वाकत चालायची, एकदम वयस्कर माणूस कसं असतं तसं चालायला लागायचं सर मला, म्हणजे ताट असं चालायला येत नव्हतं, एवढा मणका आणि पाय दुखायचे माझे. त्यावेळेस गेल्यानंतर सर म्हणले खूप बदल दिसतोय मॅडम तुमच्यामध्ये. मग सरांना सांगितलं अशी आरोग्य फॅमिली आहे आमची, त्याच्यामध्ये मला असा बदल झालेला आहे. मग सर म्हणले आता गोळ्या तुम्ही खाऊ नका आणि वर्कआउट तुमचा कंटिन्यू चालू असू दे.
Yes, येस, ऑल पार्टिसिपेट ऐकू शकताय तुम्ही, आपण कोणी डॉक्टर नाही आहे, कारण हे आपण एक गोल्डन स्टार फॅमिलीच्या अंतर्गत काम करतोय आणि या माध्यमातून आपण कुठलंही औषध देत नाही. आपल्या फॅमिलीमध्ये जो बी येतो, ज्याच्या शरीरामध्ये हा जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार जातो, बदल हा नक्कीच होत असतोय. प्रत्येकाच्या शरीराचे जे व्यक्ती परत्वे प्रत्येकाला अनुभव वेगवेगळा येत असतोय. आणि मॅडमच्या मध्ये 12 वर्षापासून ज्या गोळ्या चालू होत्या, आज 14-12 वर्ष झाली मॅडम एकही गोळी खात नाहीत, कारण आज जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार यांच्यामधूनच यांच्यामध्ये चेंज झालाय. येस मॅडम, तुम्ही हा आहार काय वाटतं तुमच्या पोटामध्ये गेल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय घेतल्या?
तर मी म्हणते माझ्यावर सांगतो सर, एवढ्या गोळ्या खाण्यापेक्षा वैतागले होते का नाही. मी मिस्टरांना बोलले, मला तुम्ही एवढ्या 3-4 हजाराच्या महिन्याला गोळ्या आणून देताय, ब्लड चेक करायला लागतंय माझं. आणि बांगर साहेब ते आलेले घरी, ते म्हणलेले एकदा तर यांच्या पाठीमागे लागले, साहेब घ्या हो तुम्ही एकदा घेऊन बघा, आमच्या मॅडमला खूप रिझल्ट चांगला आलेला आहे, तुम्ही एवढे पैसे खर्च करताय. त्यांनी म्हणले नाही, असा कोणताही डॉक्टर सोडला नाहीये त्याला एवढा म्हणजे याच्यात मध्ये फरक पडणार आहे म्हणून. जे नाही ते मी तेवढे डॉक्टर केलेले आहेत कोल्हापूरमधले. मग मी नंतर बोलले, तुम्ही मला एवढा खर्च केलाय 2012 पासून, एक वेळेस एक 5-6 हजार रुपये माझ्यासाठी खर्च करा. मग ते म्हणले ठीक आहे चालतंय, करू बघूया. खरं सर एका महिन्यामध्ये म्हणजे असं मला काही काम करू वाटायचं नाही पहिलं सर. मुलांना आणि मिस्टरांना डबा करून दिला का नाही, त्यांनी कधी कामावरती जाते याची वाट बघायची. ते गेले का नाही मी दिवसभर झोपून टाकायची. झोप म्हणजे लागायची नाही सोडा, फक्त शांत, जेवढं शांत नाही का तेवढं डोकं शांत राहायचं सर. आणि कधी जेव्हा मला वाटत उठून आपले कामं करायचे. ते सर आल्यामुळे घेतल्या एवढा छान रिझल्ट आला सर. गोळ्या खाण्यापेक्षा म्हणते जगातला नंबर 1 सकस संतुलित आहार घ्या सगळ्यांनी, जोपर्यंत आपल्या शरीरावर जात नाही का आणि कोणतेही आजार असू दे पूर्ण बरे होतात सर.
येस येस येस, नक्कीच. कारण हे कुठल्या प्रकारचे औषध नाही आहे, कारण आपल्या शरीराला जे लागणारे 114 प्रकारचे अन्न घटक आहेत हे याच्यातून आपल्या शरीराला मिळतात आणि आपल्या शरीराची जी डिसऑर्डर आहे ती यातून नक्कीच ती डिसऑर्डर पूर्ण बरी होण्याचं काम करत असते. यस, तर खरंच 100% तुमच्यामध्ये चेंज झालंय. 1.5 वर्षापासून कुठल्याही प्रकारची तुम्ही गोळी घेतलेली नाही, तर तुम्ही तुमच्या कोचला काय सांगू शकताय या संदर्भात?
आम्ही आमच्या कोचचे धन्यवाद मानतो सर. ते जर आले नसते की नाही सर, आयुष्यभर आम्हाला हॉस्पिटलच्या फेऱ्या मारायला लागल्या असत्या सर. आणि आयुष्यभर फेऱ्या मारून म्हणजे प्रत्येकाचे हाल होते, आमच्यासोबत मुलांचे पण हाल व्हायचे सर. आणि सरांना काम सोडून माझ्यासाठी वेळ काढायला लागायचा. आणि हॉस्पिटलमध्ये गेलं प्रत्येकाला माहितीये, जो आपला का आपल्या मनाचं नसतं, ते गेलं का नाही ते जोपर्यंत आपला ट्रीटमेंट देत नाही, जोपर्यंत त्यांचा सल्ला सांगत नाही, 1-2-3 तासात त्यांच्या आपला वेळ काढून घेते तिथं. त्यामुळे बाकीच्या पण कामामध्ये अडथळा येतो. खरं हे आरोग्य फॅमिलीमध्ये सगळ्यांनी नित्यनियमाने 1 तास जर सकाळचा वर्कआउटला दिला नाही सर, आयुष्यभर फ्री मध्ये जीवन जगताय बघा sir, medical free.
Medical
Yes, very nice sir. हा व्यक्ती परत्वे प्रत्येकाचा अनुभव वेगळा असू शकतो आणि मॅडमनी खरंच एकदम 1.5 वर्षापासून ज्यांना आज मेडिकल फ्री आहेत आणि त्यांनी एक पॉवरफुल अशी घामाची आंघोळ सर्वांना घातली आहे. तर नक्कीच मॅडम, तुमचं धन्यवाद, welcome आणि खूप छान असा तुम्ही पॉवरफुल वर्कआउट केलाय. येस, तुमचा अनुभव ऐकून नक्कीच कोणत्या तरी बदल होऊ शकतोय. Very good sir. अजून कोण देणार आहे आपल्यातला अनुभव?
Thank you sir.
Sir.
Thank you sir. आम्हाला वर्कआउट.